आता झालं गेलं सगळं विसरून जायचं आणि पुन्हा नव्या जोराने कामाला लागायचं. ये ये ये, ही माझी कन्या बारामतीच्या घरासाठी हिला केलेलं आहे, तर त्याच्यासाठी म्हणून मी तुम्हाला भेटायला आलोय. असं आपल्याला पुढे जायचं आता.
आजोबा,
काय रे युगुबा?
अहो असं काय करताय? रिकाम्या खुर्चीशी काय बोलताय?
अरे आपले विरोधक जे होते पूर्वी त्यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. ये तुलाही शिकवतो.
हा.
आता झालं गेलं सगळं आपण विसरून जायचं आणि पुन्हा नव्या जोमाने कामाला लागायचं. <laughs> अरे बाळा, एवढ्या जोरात नाही, थोडं हळू हसायचं.
असं? <laughs>
नाही रे, अजून थोडं हळू हसायचं. कसं आहे, आपण विरोधकांची चेष्टा करतोय असं नाही झालं पाहिजे, त्यांना आपण समजून सांगतोय असं वाटलं पाहिजे. थोडं मिश्किल असायचं बा असं.
मग असं चालेल?
नाही रे बाळा, जमेल तुला, प्रयत्न करतो. असं प्रयत्न करत राहा, होईल पुढं व्यवस्थित.
हा.
राम राम मंडळी, आज आपण परत आलोय बारामतीच्या घराच्या वाटेवर. बरं, इथं परत का आलोय ते सांगतो तुम्हाला. इथं काही नाती नव्याने घडायला लागली आहेत. पहिले आपल्याला वाटत होतं का खरा सामना आहे काकासाहेब आणि दादासाहेबांमध्ये, पण तसं काही नाही बरं. इथं आता एक नवीनच खेळाडू उभा राहिलाय. बघू तो दादासाहेबांना किती त्रास देतो का काकासाहेबांना किती त्रास देतो. आणि तो आहे दादासाहेबांच्याच पार्टीतला, दादासाहेबांच्याच बाजूचा. आता बघू दादासाहेब ते कोडं कसं सोडवतात. या बघूयात, चला.
नवनाथराव, या ठिकाणी आम्ही जे ऐकतोय ते खरं आहे का?
काय झालं दादासाहेब आता?
नवनाथराव, ही तुमची जुनी सवय आम्हाला चांगलं ठाऊक आहे. येडपांघरून पेडगाव गुवाहाटीला जायची, ते बारामतीमधले तुमचे बापू तुमचं ऐकत नाही, याच्यावर कसा विश्वास ठेवायचा आम्ही?
काय केलं आता बापूंनी?
बापू बारामतीच्या घरावर हक्क सांगतायत. ते सह्या करणं बंद करा आधी. आम्ही जे म्हणतो ते ऐका.
दादासाहेब, हे सह्या करणार सरकार आहे.
हा,
सॉरी सॉरी, हे सरकार काम करणार आहे.
अहो मी पण सकाळी 6 वाजल्यापासून काम करतोय की, तुम्ही पण काम करा ना त्या ठिकाणी. बापूंशी बोला तुम्ही.
ते बापू काय ऐकत नाही आपलं.
हा,
त्यांनी एकदा ठरवलं की ठरवलं.
याला काय अर्थ आहे? चिटिंग चिटिंग करतात तुम्ही लोक माझ्यासोबत, तुम्ही लोक चिटिंग करतात. नवनाथराव,
बोला.
हा काय युती धर्म झाला का त्या ठिकाणी?
दादासाहेब.
ते काही नाही, तुम्ही काहीतरी करा नवनाथराव.
काय करणार दादासाहेब?
ते मला नका सांगू, ते मला नाही माहित, तुम्ही बघा तुमचं तुमचं.
हो दादासाहेब ऐका दादासाहेब. हा बापू काय म्हणता? अरे ते दादासाहेब रोज येऊन बसते ऑफिसमध्ये. त्या बापूंना सांगा बापूंना सांगा, वैताग आणलाय अक्षरशः. काय म्हणतो? काकासाहेबांच्या बैठकी वाढायला लागलेत. तुम्ही मला खबरा देत राहा. चल ठेवू का मग? काय दादासाहेब? हा
काय झालं दादासाहेब, आमच्या रुसून not reachable होऊन इथे येऊन बसायची काय गरज आहे?
दादासाहेब, त्या बापूला काय गरज होती तुम्हाला डिवचायची?
तेवढंच नाही सेनापती, त्या इंदापूरच्या हर्षरावांना पण नडले होते दादासाहेब. ते पण आता ऐकतील का नाही याची शंकाच आहे.
काय
याला काय अर्थ करावं त्या ठिकाणी? तुम्ही दोघांनी बघा की काय होतंय का. आता आपण मित्र आहोत ना,
त्याच्यावर एक उपाय आहे. त्या बापूंच्या फक्त मागण्या मान्य करा.
एवढंच करतो की. द्या इकडं पेन, लगेच सही करतो.
आणि हा हर्षरावांसाठी शब्द, याच्यावर पण सही करा.
करतो की.
आणि अजून एक गोष्ट, त्या दोघांची माफी पण मागावी लागेल.
मागा आता काय होतंय त्याला?
दोघांची माफी, माफी दोघांची. अडलंय माझं खेटर.
मग काय ते शांत होत नाही, आणि ते शांत नाही झाले तर मावळ पार्थ होईल.
बर करतो, लगेच फोन करतो.
करा.
हे काय आत्ता करतो.
मी बापूंना फोन करतो.
करा करा.
हॅलो, ए माफ कर की, तुला लय कळतंय वय रे. माफ कर आधी, माफ कर म्हटलं ना. हा.
ओ दादासाहेब, अहो जरा दमानं घ्या.
नुसत्याच धमक्या.
अहो आपल्यात जे झालं गेलं इसरून जा आता. हा आता आपण एकच आहे ना, नाही का? द्या सोडून. हा चालतंय, चालेल चालेल, करतो फोन परत. ठेवू का? ठीक आहे, भेटू आपण.
आणि ते हर्षरावांना पण लावा.
लावा लावा आता, एकदाचा विषय मिटून टाकू.
लावून टाका आता.
करा करा.
हर्षराव माफ करा आता. हा ए माफ करतो का? येऊ ती. अहो काय नाही, आपलं जे झालं होतं पूर्वीच इसरून जा म्हटलं. बरं ठीक आहे, भेटू आपण. केला की फोन.
बस.
व्यवस्थित. चला चहा टाकून येऊ.
चला टाकू चला. चहा.
त्यांचं आणि आमचं नवं नातं होणार नाही, होणार होणार नाही होणार. बघितलं का मंडळी, कशी नवी नाती बांधण्याची तयारी चालू आहे. त्याचं काय आहे, राजकारण आहे. आपलं काम काय आहे, ही नेते मंडळी जे काय करतात त्याच्यावर बारीक लक्ष ठेवायचं आणि हो ते समजा ध्यानात ठेवायचं. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, आपल्या व्हिडिओला लाईक करायचं, शेअर करायचं आणि कमेंट पण करायची. चला येतो, राम राम.